नमस्कार. आपण सर्वजण जाणता आहात की मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणाच्या हक्कासाठी जे काय आंदोलन पुकारलं आहे, त्या न्याय हक्का मागण्यासाठी ते मुंबईकडे रवाना झालेले आहेत. लाखो बांधव त्या ठिकाणी त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. पुरंदर तालुक्याच्या वतीनं देखील आपल्याला त्याच्यामध्ये सहभागी होण्याचं मी आपल्या सर्वांना आवाहन या ठिकाणी करतो आणि पुरंदर तालुक्यातील समस्त पुरंदरवासियांच्या वतीनं अशी एक संकल्पना पुढे आली की आपले हजारो लाखो बांधव त्या ठिकाणी मुंबईला पायी चालत आहेत आणि त्या ठिकाणी त्यांच्या जेवणाची व्यवस्था म्हणून समस्त पुरंदर तालुक्याच्या वतीनं आपण त्या ठिकाणी 1 लाख भाकरी नेण्याचं नियोजन या ठिकाणी करायचा मानस आपल्या सर्वांच्या सहकार्यातून करत आहोत. माझी आपल्या सर्वांना कळकळीची आणि नम्र विनंती आहे की आपण त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणं ही खरं तर काळाची गरज आहे आणि याच्यासाठी उद्या सकाळी 10 ते दुपारी 2पर्यंत आपण त्या ठिकाणी प्रत्येक घराघरातून 10 भाकरी, त्याचबरोबर सुक्का भाज्या, ज्याच्यामध्ये आपण खरडा असेल, चटण्या असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतील किंवा उसळ वगैरे असेल, जी कोरडे शिदा असेल, हा त्या ठिकाणी आपण द्यावा. हा सगळा जो काही शिदा असेल हा आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन या ठिकाणी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत या ठिकाणी सासवडकर नागरिकांचा त्या ठिकाणी स्वीकारला जाईल. त्याचबरोबर प्रत्येक गावागावामध्ये देखील आपण त्या ठिकाणी फोन केलेले आहेत. त्या ठिकाणी देखील सर्व जाती धर्माच्या आपल्या सर्व बांधवांना, भगिनींना विनंती केलेली आहे की आपण देखील या उपक्रमामध्ये आपण साथ द्यावी आणि सहभागी व्हावं. यासाठी निरा असेल, जेजुरी असेल, अशा प्रत्येक गावागावामध्ये त्या त्या ठिकाणी दुपारी 1 वाजेपर्यंत आपण 10 ते 1 असं टायमिंग ठेवून 1 वाजेपर्यंत तो संपूर्ण जो काही शिदा येईल प्रेमाचा तो आपण एकत्रित करावा. तो दुपारी 3 वाजेपर्यंत सासवड आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन या ठिकाणी आपण आणावा आणि त्या ठिकाणी सर्व शिदा एकत्र करून आपण ती गाडी भरून ती पूर्ण गाडी आपण लोणावळा या ठिकाणी सकल समाजाच्या वतीनं, समस्त पुरंदरकर वासियांच्या वतीनं आपण त्या ठिकाणी प्रेमाचा हात देऊया, हीच विनंती या ठिकाणी आपल्या सर्वांना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.